आमदार विजय सरदेसाई यांनी विधानसभेत केलेल्या ‘मराठी नाकाच’ या वक्तव्याचा गोव्यातील मराठी भाषा समर्थकांनी निषेध केला. गोव्यात मराठीचे सांस्कृतिक आणि भाषिक महत्त्व आहे, त्यामुळे मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत यांनी गोव्याची राजभाषा म्हणून मराठीला मान्यता देण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
कोंकणी उलय, कोंकणी बरें. तूं सारको राजभाशा आमची ही आसपा जाय म्हणटा मरे.
ना ना
तूं ही सोमती संस्कृत उलयता, इंग्लीश उलयता, सादी कोंकणी उलय आनी काबार कर. ना संस्कृतान बी सांगची.
मराठीन उलोवं?
मराठी ना, मराठी नाच. खंयची मराठी घेवन आयला हांगा? आं,
मराठी नाका म्हणटा, कोंकणींत उलय म्हणटा आनी थोडे शब्द ते इंग्लिशींत आसा.
नाच म्हणटा हांव, नाकाच म्हणटा.
आज मराठी कुठल्याही ठिकाणी राहून बोलले तर ते सगळ्यांना समजते अशी मराठी आहे. स्टेटमध्ये सुद्धा बदली महाराष्ट्राला कर्नाटकमध्ये गेला तरी मराठी तीच असते. आज आमच्या गोव्यामध्ये सुद्धा जर आम्ही फिरायला गेलो तर वेगवेगळ्या गावामध्ये कोकणी सुद्धा वेगवेगळी आहे जी आम्हाला समजत नाही आहे. अशी परिस्थिती असताना हे कोकणीसाठी, त्याशिवाय इतक्या वर्षाच्या असेंब्लीमध्ये ज्यांना माहिती आहे की आज गोव्यामध्ये पेपर किती वाचले जातात, मराठीचे किती, कोकणीचे किती, इंग्रजीचे किती, हे सगळं माहिती असताना परत परत हे विषय कसे का चालू राहतात? आणि आमचे मुख्यमंत्री एवढी सगळी माहिती असताना सुद्धा मराठीला अजून राज्यभाषेचा दर्जा का देत नाही? आज इतकी वर्ष जी लोक मराठी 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 म्हणून इतकी वर्ष जी सांभाळून ठेवलेली आहे की त्याला काहीतरी किंमत, व्हॅल्यू बाकी भाषापेक्षा आहे म्हणून. तर हे जे असेंब्लीमध्ये बसलेले आमदार आहेत, आज असं वाटतंय की फक्त आपला तिथं टाइम संपवण्यासाठी किंवा रुलिंग मिनिस्टरना दुखावण्यासाठी फक्त हे बोलायचं चालू असतं. नाहीतर हा विषय यांना इथं काढायचा गरजच नाही आहे. एकामेका आमदारांना त्यांचा विरोध आहे तो तिथं प्रकट करण्यासाठी हे विषय काढतात असं मला वाटतं.
एकंदरीत विजय सरदेसाईचं ते वक्तव्य बघितलं तर ते वक्तव्य करण्याची काय गरजच नव्हती. मगाशीच आपल्या देसाई सरांनी म्हटल्या त्याप्रमाणे इतर सगळेजण हे मराठी शिकलेले आहेत किंवा सगळ्यांना मराठी कळतं, काय मराठीच्या दुधावर हे सगळे मोठे झालेले माणसं आहेत किंवा बाकीच्या इतर आमदारांनी किंवा इतर मंत्र्यांनी तरी त्या विजय सरदेसाई जेव्हा हा विषय काढला ढोळीकला संबोधून तेव्हा आक्षेप घ्यायला पाहिजे होता. तुम्ही मराठी बोलू नका असं म्हणण्याची त्यांची हिंमत झाली नसती. पण दुर्दैव आमचं असं की मराठी शिक-, शिकलेले आमदार असो, मंत्री असो, मराठीच्या दुधावर मोठे झालेले, मराठीच्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून किंवा इतर मीडियाच्या माध्यमातून त्याला प्रसिद्धी मिळते किंवा ते आमदार झाले, त्या व्यक्तीनं मराठी संदर्भात हा विषय आल्यानंतर काहीच तिकडे विधान केले नाही. आणि दुसरी दुर्दैव अशी गोष्ट आहे की हा जो आक्षेप घेतला विजय सरदेसाई तेव्हा ढवळीकरांना पण ठामपणे आपलं मराठीच्या संदर्भात आपली भूमिका घ्यायला पाहिजे होती. त्यांनी जी लेपी चेपी डळमळीत भूमिका घेऊन ते विषय मारता नेला, त्यामुळे खूप खेद वाटतो. आणि हा जो आपण बहुभाषिक किंवा भाषा भगिनी या गोष्टी करतो ते फक्त आपल्या मराठी प्रेमींनाच काहीशा गोष्टी लागू होतात का, हा प्रश्न इकडे निर्माण होतो. कारण कोकणीच्या संदर्भात जे त्यांचे व्यासपीठ म्हणून का त्यांचे कार्यक्रम बघितले तर त्यांचे एकतर्फी घेत गेलेले असतात. मराठी संदर्भात त्यांना किंवा दया माया काही नसते, पण आपली मराठी माणसं असेल किंवा मराठीचे कार्यक्रम असेल तेव्हा आपल्याला सर्व भाषा किंवा भाषा भगिनी या गोष्टी सांगून आपल्याला डळमळीत केलं जातं. जे मराठीच्या भाषेमुळे आपण शिकलो, मराठीच्या दुधावर आपण मोठे झालो, मराठीच्या भाषेमुळे आपण लेखक म्हणून निर्माण झाले, हे सगळे जे विरोधक आहेत मराठीच्या भाषेवर शिकलेले त्यांचा खरं तर त्यांचा पण निषेध करायला पाहिजे. कारण त्या लोकांनी या पूर्वीपासून ज्या कोकणीच्या लोकांनी बीज पेरली त्याचा आज हे दुर्दैवाची बीज आज आपल्याला इतर क्षेत्रामध्ये किंवा विधानसभेमध्ये दिसत आहे. त्यामुळे आम्ही सगळे मराठी प्रेमीतर्फे सत्तरीतील इतर सगळ्या मराठी मराठी प्रेमीतर्फे विजय सरदे सरदेसाईचा याचा या विधानाचा निषेध करतो आणि पुन्हा त्यांना विनंती करतो की या प्रकारचे त्यांनी मराठीच्या द्वेषावर अवलंबून या प्रकारची विधानं करू नयेत विधानसभेमध्ये किंवा विधानसभेबाहेरही.
कोकणी ही आमची बोलीभाषा आहे, त्या भा बोलीभाषेला आधार काही नाही आहे, ती बोलण्यापुरती सम समजण्यापुरती सोपी आहे म्हणून. परंतु मराठी ही संस्कृती टिकवणारी, आमची कला टिकवणारी, आमची अस्मिता टिकवणारी भाषा असल्यामुळे त्या भाषेला डावलून कधीच चालणार नाही. आणि ती भाषा जी आहे ती आपण नेहमी वापरतो. जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्या भाषेला, जी मराठी भाषा आहे देवनागरी लिपीमध्ये आम्ही लिहितो, पण कोकणीचं काय आहे, काही लोक इंग्रजी आपले रोमी लिपीमध्ये लिहितात तर काही मराठी लिपीमध्ये लिहितात देवनागरीमध्ये. त्याचा अर्थ शेवटी काय होतो, ते शेवटी मुलापर्यंत काय पोचतं, त्याचा अर्थ वेगळा होतो, त्याचा शब्द वेगळा तऱ्हेने उच्चारला जातो. मग त्या अशा संस्कृतीमध्ये आमची मुलं काय शिकणार आहेत? यासाठी आमची मराठी भाषा जी आहे ती अजून मी असं म्हणेन की आमच्या गोव्यातील सगळ्या आमदारांनी संसदे आपल्या संसदेमध्ये मराठीच भाषा बोलावी, कोकणी बोलूच नये. कारण त्या भाषेला अर्थ नाही, त्या भाषेला मागोवा नाही, त्या भाषेचा काहीच निष्कर्ष काय येत नाही. अशा भाषेला भाषेला त्याचा उत्कर्ष करण्यापेक्षा मराठी भाषा जी उत्कर्ष झालेली आहे तिच्यामध्ये मुलांना जर शिकवलं आणि जर आम्ही ती वापरली तर त्याचा जास्त फायदा होईल.
वास्तविक बघायला गेलं तर अशा पद्धतीचं वक्तव्य गोवा राज्याच्या विधानसभेमध्ये येणे हे खरं म्हणजे आमचं दुर्दैव आहे. गोवा स्वतंत्र झाल्यानंतर भाऊसाहेब बांदोडकर यांचा महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष आज सत्तेवर आला.
सन्माननीय माजी मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर यांनी त्यांच्या सरकारच्या सुरुवातीपासूनच गोव्यामध्ये असंख्य मराठी प्राथमिक शाळांची निर्मिती केली. त्यामागचा मूळ उद्देश काय होता? तर त्यामागचा मूळ उद्देश हा होता की गोव्यामध्ये जी मराठी आहे ही पूर्वीपासून चालत आलेली मराठी आहे. आम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, गोव्यामध्ये ओपिनियन पोल आला त्यावेळी गोव्याच्या जनतेने गोव्याच्या बाजूने निर्णय घेतला. गोव्याच्या जनतेने गोव्याच्या बाजूने निर्णय घेतला याचा अर्थ असा नाही की गोव्या गोव्यामधून मराठी संपलेली आहे. वास्तविक मराठी ही संस्काराची भाषा आहे. ही जी मराठी आहे ही गोव्यामध्ये पूर्वीपासून चालत आलेली भाषा आहे. आमच्या सत्तरी तालुक्यामध्ये वेळूस या गावामध्ये मराठीचे जुने शिलालेख सापडले. याचा अर्थ काय आहे? हा अर्थ खरा म्हणजे गोव्याच्या लोकप्रतिनिधींनी जाणून घेतला पाहिजे. आज दुसरं दुर्दैव आहे, आज अनेक जुनी नोटिफिकेशन्स तुम्ही मराठीच्या बाबतीत बघा, दोन हजार दहा सालापासूनची तुम्ही अगदी नोटिफिकेशन बघा, त्या अनेक नोटिफिकेशन्समध्ये सांगण्यात आलेलं आहे की सरकारी कार्यालयामध्ये कोकणी बरोबर मराठीमध्ये देखील फलक असला पाहिजे. पण दुर्दैव हे आहे की तो फलक दिसत नाही. दुसरं दुर्दैव हे आहे की मराठी भाषेसाठी ज्या पद्धतीने आज गोव्यामध्ये प्रयत्न व्हायला पाहिजे ते प्रयत्न होताना दिसत नाही. मराठी ही आमची या देशामध्ये रुजलेली भाषा आहे. खरं म्हणजे इंग्रजी ही परकीयांची भाषा आहे. तुम्हाला इंग्रजी बोललेली चालते आणि मराठी चालत नाही याचा अर्थ काय? आज गोव्यामध्ये असंख्य वर्तमानपत्र बघा तुम्ही, गोव्यामध्ये असंख्य वर्तमानपत्र मराठीमध्ये चालतात. आमचा कोकणीला विरोध नाहीये. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की कोणतीही भाषा ही कधीच वाईट नसते. ती जी भाषा आहे ही भाषा शेवटी माणसाने तयार केलेली आहे.